हॅलो.
हॅलो. हां, बोला.
हां, ताई, मी पुण्याहून बोलते.
हां, बोला, बोला.
बोलायचं भीतीच वाटते <laughs> कारण माझा पहिल्यांदाच फोन आहे.
तुम्हाला अनुभव शेअर करायचा आहे का ताई?
हो, अनुभव शेअर करायचा आहे मला.
हां, बोला ना ताई.
हां, नाव नाही सांगत मी, मी फक्त पुण्याहून बोलते.
हां. नका सांगू. बरं, बरं. हां.
हां, तर काय झालं, माझं म्हणजे हे दुसरं लग्न आहे, पण त्यात हां 3 वर्ष झाले.
हं. बरं, बरं.
पण त्याच्या अगोदर काय झालं, वडील वारले आणि आई वारली होती 2021मध्ये,
अच्छा. हं. अरे बापरे! हां, हां, हां.
मे महिन्यात. तर मला भाऊ नाही, भावाचा ॲक्सिडेंट झालेला. मी म्हणजे कॉलेजला असतानाच ॲक्सिडेंट झालेला, तो वारलेला, एकच भाऊ होता.
अरे, अरे! हां.
हां, आणि त्यानंतर मग आईचाच आधार होता. बहीण आहे ती जरा मेंटली आहे, तिचं लग्न नाही झालेलं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
हां, त्यामुळं ते आई गेल्यामुळं मला खूप म्हणजे असं हे झालं, तुटल्यासारखं झालं.
हं, हं, हं. हां. बरोबर आहे.
हां, त्याच्यात
साहजिक आहे ना ओ, आई म्हणजे केवढा मोठा आधार वाटतो आपल्याला.
हां, त्यामुळं काय झालं की मी असे म्हणजे कसं हो टेन्शन आपली मोबाईल बघायची, ते करायची.
हं. हं. हां, हां.
हां, आणि त्यानंतर ते म्हणजे कसं लॉ ऑफ अट्रॅक्शनचं मी पाहिलं होतं.
अच्छा. हां, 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 हां.
हां, लॉ ऑफ शांभवी राजचं.
त्या ताईंचं का ते लॉ ऑफ अट्रॅक्शन थोडंसं इंग्लिशमध्ये इंग्लिश पुस्तकं ट्रान्सलेट करून सांगतात त्या?
हां, शांभवी राज. हां हां, हो,
हां, हां, हां.
शांभवी राज म्हणून आहे.
हां, हां, हां.
तर त्यांचं बघता बघता काय झालं की मी लॉ ऑफ अट्रॅक्शन करायची, मी पहाटे उठायची आई गेल्यानंतर, म्हणजे असं आम्ही दोघीच बहिणी घरात ना एकतर, आणि ती काय आहे किंवा काय तिचं एवढं बोलणं नाही, हे नाही काय नाही, तिचंही मलाच करावं लागायचं.
बरोबर. हां, हां. हां, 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 हां. अरे बापरे!
हां, असं व्हायचं. हां, आणि मी जॉबला पण होते, म्हणजे असंच.
अच्छा.
हां, मी हे टीचर आहे.
अरे वाह! हं.
हां, म्हणजे असं हे वैयक्तिक होतं, संस्था होती, त्या संस्थेमार्फतच लागलेली होती संस्थेतून.
हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां. हं.
तर त्यामुळं मग ते कामावरही जाण्याचं मला टेन्शन यायचं. आता घरात ही अशी परिस्थिती आहे, बहिणीला घरातच ठेवावं लागायचं, ती कुठं बाहेर जाणार नाही ना, असंही करायचं, म्हणून ते जॉबकडेही माझं दुर्लक्ष झालं.
हां, हां. आई गं! हां, हां.
मग ते बघता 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 काय झालं की लॉ ऑफ अट्रॅक्शन करता करता मी पहाटे 3ला उठायची आणि ते केल्यानंतर माझ्या अगोदर जप चालू व्हायचे.
हं. हां, हां.
स्वामी समर्थांवर माझ्या अगोदरपासूनच श्रद्धा होती.
हां, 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 हां.
आईचं जरी झालं होतं तरी आईचे मृतदेह एका बाजूला, मी जपाला बसलेले स्वामी समर्थांच्या एका बाजूला, किती होईल उठल म्हणून मला ते विश्वासच बसत नव्हता की आई गेली म्हणून, कोरोनाच्या काळात गेली.
आई गं!
हां, एवढी ट्रीटमेंट केली आणि घरी आणल्या आदल्या दिवशी बुधवारचं, हे गुरुवारचंच तिला सुट्टी दिली, डिस्चार्ज दिला, घरी आणलं आणि स्वामी समर्थांचे खूप आभार मानले.
हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
पण रात्रीतून ती पहाटे दुसऱ्या दिवशी अक्षय तृतीया होती, 2021 मध्ये.
हां, हां. हं, हं, हं.
आणि त्या पहाटे ते कधी वारले ते समजलं नाही, त्यामुळे तो एक मोठा धक्का बसला.
आई गं! किती वय होतं ताई आईंचं?
त्यामुळे मी एका बाजूला आईंचं तरी 71 होतं.
अच्छा, वयस्कर होत्या म्हणजे.
हो.
हं, हं, हं.
तिनेच आम्हाला असं धुणं भांडी करून तिनेच वाढवलं. आम्ही मग मामांकडे होतो.
अरे बापरे! हं.
खूप खूप तिने कष्ट केलेले होते.
हां, हां.
त्यामुळे ते काय धक्का सहन न झाल्यामुळं मग रात्री पहाटेचे उठल्यानंतर माझे जप चालू व्हायचे. अगोदर जपाला बसायचे, अगरबत्ती लावून स्वामींचे जप चालू होते.
हां, हां. हां.
आणि ते करता करता खूप एकटं एकटं, आता चुलत आहेत भाऊजी, भाऊ चांगलेच होते, परंतु त्यांच्या जीवावर किती आपण एकटं हे करणार.
हां, हां, हां. हां. अच्छा, म्हणजे भाऊ-भावजय पण आहेत तुम्हाला?
आहेत चुलत आहे, सख्खा एकच भाऊ होता मला,
अच्छा, सख्खे नाही ना. हां, हां.
सख्खे नाही. मग ते काय झालं, ते करता करता नंतर मग असं बाजूचे म्हणायला लागले की आई अगोदरही मला म्हणायची लग्न कर लग्न कर, पण ते कसं आहे म्हातारे.
हां, हां. म्हणजे आधी झालेलं होतं का तुमचं?
हो हो झालेलं होतं, पण ते काही व्यवस्थित नव्हते, त्यामुळे आम्हीच घटस्फोट घेतला होता.
अच्छा, अच्छा. हां, हां. हां.
असं झालं. आणि त्यानंतर आई म्हणायची लग्न कर लग्न कर, पण ते आईला सोडून जाऊशी वाटत नव्हतं, कारण ती एकटी, ती वडील गेल्यानंतर भाऊ गेला, ही बहिणी अशी, त्यामुळं माझी इच्छा नव्हती होत, नकोच म्हणायची मला करायचंच नाही आहे.
हां, हां. हं. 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 हां.
हे आईचं असं झाल्यानंतर मग मी याच्यात स्वामी समर्थांचे जप हे ते करायचे, बाकी काही नव्हती माझी सेवा, फक्त पहाटे उठल्यानंतर जप करायचे एवढंच मला माहिती होतं.
हां, हां, हां. हां, हां.
ते केल्यानंतर जरा जरा मनस्थिती चांगली झाली. आणि नंतर माझ्या बाजूचे एक मैत्रीण आली, ती म्हणते अगं तू काय अशी राहते, आता तुम्हाला कोण आधार आहे, तुम्ही दोघीच लेडीज आहे, जर बघायचं ना.
हं. हां, हां.
पण आपल्याला काय वाटतं, हे दुसरे म्हटलं लोक बोलतील की काय हे का, परत आईचं असं झालेलं, ही लगेच तयार झाली, असं लोक बोलायलाही असतात ना.
हं. हां. हां, हां. हो, हो, हो. बरोबर.
त्यामुळे मी काय मनावर घेतलं नाही. तर स्वामी समर्थांना मग म्हणायचे जप करताना, आणि माझे दिवसभरही ते चालू असायचं स्वामी समर्थांचे नामजप बरं का.
हां. हं. हां.
सकाळचे उठल्यापासून मी दिवसभर व्हिडिओही बघायचे, सकाळचे ते चालूच असायचं माझं कृष्ण मंत्र आणि स्वामी समर्थांचा तारक मंत्र, तारक मंत्र मी दररोज ऐकायची सकाळचे उठल्यापासून.
हां. हां. हां, हां. हां, हां, हां. हां.
ते झाल्यानंतर काय झालं, स्वामींना फक्त एवढंच म्हटलं, जर माझ्या नशिबात जर दुसरं लग्न असेल
हं. हं, हं, हं.
तर मला चांगला व्यवस्थित देवधर्म करणारा, आणि त्याला मुलंही असले तरी चालतील मला, मुलं असली तरी चालतील, एक मुलगा एक मुलगी असली तरी चालेल, फक्त मुलीचं लग्न झालेलं असावं, म्हणजे मोठी कोणीतरी, म्हणजे असं समवयस्क हे म्हणतात ना आधाराला, हां समजदार असावे, असं माझी इच्छा होती.
हां, हां, हां. हां. हं. हां. बरोबर, समजदार. हां. हं.
स्वामी समर्थांना तशी मी म्हणायचे.
हां.
तर ते करता करता 6 महिने लोटले.
हां.
6 महिन्यानंतर मला पहिले स्थळ आले.
ओह!
हं.
हा, अचानक. आणि तेही म्हणायचे की माझ्या भावांथ्रू आलं नाही पाहिजे, की कोणी उद्या म्हटलं नाही पाहिजे की हिला काय घाई झाली किंवा काय, आणि मी कसं बोलणार त्यांना की माझं हे करायचं, की काही नाही, भावांथ्रू नाही आलं पाहिजे.
आम्ही करून दिलं. बरोबर. हं.
तर ते माझ्या मोठी वहिनी आहे ना ती, तिच्या वडिलांनी मला हे मागणं आणलं.
हं.
आता जे माझं लग्न झालेलं आहे ना ते म्हणजे बाहेरूनच आलं ते मागणं मला स्वामींच्या कृपेने.
हां, हां. अरे वाह! हां, हां, हां.
हा, त्रयस्थांनीच आणलं गेलं मागणं. आणि मागणंही इतकं खूप छान होतं ना.
अरे वाह! हं.
आणि नंतर मग मला माझी भाऊजाई म्हटली, अहो ताई त्यांना एक मुलगा आहे, एक मुलगी आहे, छोटा मुलगा आहे.
हं. हां, हां.
नंतर मला क्लिक झालं, मी स्वामींना हेच सांगत होते, मुलगा छोटा पाहिजे आणि मुलीचं लग्न झालेलं पाहिजे.
हां. हां. <chuckles>
आणि मुलीचंही लग्न झालेलं होतं, मुलगा छोटा होता.
अरे वाह!
म्हणजे स्वामींनी बरोबर मनासारखं केलं माझ्या.
<chuckles> हं.
हा, आणि मिस्टरही माझे खूप आहेत, निर्व्यसनी आहेत, त्यांना पांडुरंगाचं वेड आहे, दर महिन्याला ते वारीला जातात.
वाह! वाह, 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 वाह!
भजनातले आहेत ते हबप.
वाह! किती भाग्यवान ताई तुम्ही.
हा, एवढा आनंद झाला ना.
हां.
मी स्वामींना म्हटलं मी एवढे दिवस केले, माझ्या पूर्ण मनासारखं स्वामींनी केलं.
अरे वाह!
तेव्हापासून मी स्वामींचं करते. इकडं आल्यानंतरही माझं पहिलं पाऊल पडलं तर स्वामींचा फोटो समोर होता देवाऱ्यात माझ्या.
अरे वाह! अरे वाह!
लग्न करून आल्यानंतर मोठा फोटो आहे आणि त्यांना ते कोणी पंढरपूरलाच कोणीतरी भेट म्हणून दिला होता
वाह, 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 वाह! किती बरं वाटतं ताई ऐकून.
यांना.
मग आता किती वर्ष झाले लग्नाला?
हा, लग्नाला माझ्या 3 वर्ष झाले. 21 मध्ये आई वारली आणि लगेच मे मध्ये लग्न झालं.
वाह!
म्हणजे फेब्रुवारी महिन्यापासूनच त्यांनी विचारलं होतं, पण मी नाही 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 करता करता हे म्हटले नाही मला हेच मागणं करायचं म्हणून.
हां. हां, हां. वाह, वाह, वाह!
ते आणि हेच मागणं एक माझी मुलगी आहे ना, तिच्या सासऱ्यांनी माझ्या भावाला सांगितलं होतं तिकडं.
हं. अच्छा. हां, हां, हां.
हा, भावांथ्रू हेच मागणं आलं, पण त्यांनी काही सांगितलंच नाही आम्हाला ते असं असं मागणं आलेलं आहे म्हणून चुलत भावाला.
बघा. बघा.
असं झालं.
हं, हं.
आणि शेवटी फिरून दुसरीकडून त्रयस्थ व्यक्तींनी स्वामींना ते घडवायचंच होतं. त्रयस्थ व्यक्ती तिकडून तेच मागणं आलं मला.
मग? किती छान ताई. आणि मग कोण होतं असं मध्यस्थी वगैरे करायला?
हा, मध्यस्थी करायला माझे वहिनी आहेत ना, वहिनीचे वडीलच होते.
अच्छा, अच्छा, अच्छा. अरे वाह!
हा, असं झालं.
हं.
आणि त्याशिवाय मग मी यांना म्हटलं फोनवरती की म्हणलं मी लग्नाला तयार आहे, फक्त एका अटीवर तयार आहे, माझी बहीण जर माझ्याबरोबर असणार, सांभाळणार असेल तरच मी लग्नाला होकार देईल, अन्यथा मला लग्न करायचं नाही.
हां. हां. हं.
म्हणजे तिची अट घातली, तिला कोणाच्या जीवावर सोडणार ना,
बरोबर आहे. कारण बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणून मी अट ह्यांना हे केली.
हां.
ह्यांनी ती मागचा पुढचा विचार न करता मान्य केली.
हं.
म्हटलं तुझी बहीण काय माझी बहीण काय, माझी बहीण असती तरी मला सांभाळावी लागलीच असती.
किती समजदार हो ताई ते.
हां, असं म्हटले ते. मग तिथून पुढं मी पाऊल टाकलं, म्हटलं ठीक आहे. मग बहीण माझ्या जवळच असते, 3 वर्ष झालं बहीण माझ्या जवळच आहे.
वाह! वाह!
आणि घरदारही ताई, घरदार इतकं स्वामी कृपेने इतकं छान भेटलं ना. आमची शेती आहे, बंगला आहे, गाडी आहे, भाड्याने खोल्या आहेत, बागायती शेती आहे माझी.
अरे वाह!
आणि एकूण ते एकच आहेत हे. आणि एक बहीण आहे, त्यांचं लग्न, नणंद माझे लग्न झालेलं आहे.
बापरे! बघा.
आणि हे एकूण ते एक, आणि मुलगाही एकच आहे. आणि मुलाचं नाव माऊली. स्वामींच्या कृपेने.
अरे वाह! किती सुंदर.
हा, असं झालं.
किती छान.
म्हणजे स्वामींनी माझं एवढं कल्याण केलं. मला हा अनुभव किती दिवस शेअर करायचा होता, तुम्हाला मेसेजही टाकला होता, तुम्हाला करायचा आहे.
हं. हां.
त्याच्यानंतर मी फोन बदली केला, फोन माझा खराब झाल्यामुळं ते उशीर झाला नंतर, असं झालं.
हं. हां, हां.
आणि मिस्टरही पिणारे नाही, खाणारे नाही, धार्मिक वृत्तीचे, समजदार, सगळं काही, कशाला नाही म्हणत नाही.
किती छान. हं.
एवढं छान केलं स्वामींनी माझं.
हां. किती सुंदर. तुमचं आता वय वगैरे किती आहे?
माझं 48 आहे.
अच्छा. त्या बाळाला मात्र खूप जीव लावा. किती वर्षाचा आहे आता तो?
तो आता 11वीला इंग्लिश मिडियमला आहे.
हां, त्याची काळजी घ्या भरपूर.
तो 9वीत असतानाच आमचं झालं होतं लग्न.
हां, हां, हां.
तोही जीव लावतो मला, खूप जीव लावतात दोघं बापलेक जीव लावतात.
अरे वाह, वाह, वाह!
आणि लेडीज मी एकटीच पडते ना, सासू सासरे कोणी नाही मला, आणि तिघच आहे.
अरे वाह!
आणि बहीण असती वरती तिसऱ्या मजल्यावर.
अरे वाह, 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 वाह! किती छान. म्हणजे तिला वेगळं ठेवलंय का?
हो हो, लोकांनी नको ना बोलायला, मिळून हे ते, त्यामुळे ती वेगळी, फक्त खाणे पिणं सगळं काही तिला जागेवर असतं.
हो, हो.
जर फिरायचं असलं तर बाहेरून आमची मोठी जागा आहे, तिथेही तिला असं फिरता येतं, असं आहे.
अरे वाह, वाह! वाह, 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 वाह! मोठी आहे की छोटी आहे ती?
माझ्यापेक्षा मोठी आहे ताई. ते भावाचा ऍक्सिडेंट झाला ना, त्यानंतर तिच्या डोक्यावर परिणाम झाला,
बाई गं! पण बघा ताई, ही स्वामींनीच तुमची काळजी घेतली की नाही ताई?
असं झाला. हा हो ताई, खरंच मी 11 गुरुवारही केले इकडे आल्यानंतर.
हां. खरंच स्वामींना कायम स्वामींचं करा ताई.
तेच ना, इथं आल्यावरही मी 11 गुरुवार केले ताई.
अरे वाह!
आहे हां स्वामींचं. आताही करते, तर आताही माझ्या तारक मंत्र 11 वेळा आणि उदबत्ती संपेपर्यंत, केंद्रे दादांनी सांगितलं ना, उदबत्ती संपेपर्यंत हे करायचे, जप करायचे.
हां, हां, हां.
ते पहाटे उठून माझे ते चालू आहेत आता, ते करते.
हां, हां, हां. अरे वाह! किती सुंदर.
घरचं चांगलं आहे सगळं, टेन्शन नाही, काय नाही, व्यवस्थित स्वामी कृपेने. हे सांगायचं होतं.
खूप छान.
फक्त मी नाव नाही सांगणार.
मला फार बरं वाटतं तुमचा अनुभव खूप सुंदर. मी शेअर करते हां ताई.
हो ताई, चालेल.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हां.
हो हो.